आणि आता पाहणार आहोत सविस्तर विशेष. Rahul Gandhi एप्रिलच्या शेवटच्या टप्प्यात मुंबई दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे, पण राहुल गांधींच्या दौऱ्याआधीच भाजप आता सावरकर मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. राहुल गांधींनी महाराष्ट्रामध्ये पाय ठेवण्याआधी माफी मागावी अशी मागणी भाजपनं सुरू केली आहे.
राहुल गांधींच्या दौऱ्यावरून राजकारण तापलं. आधी माफी मागा मगच महाराष्ट्रात या. दौरा निश्चित होण्याआधीच भाजपचा विरोध. राऊतांचा भाजपवर जोरदार पलटवार. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर आता सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. या अनुषंगानं आता काँग्रेसनंही राहुल गांधींच्या माध्यमातून मुंबई महापालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यासाठी एप्रिलच्या शेवटी राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. पण राहुल गांधींचा दौरा निश्चित होण्याआधीच आता भाजपनं आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसतंय. सावरकर मुद्द्यावरून राहुल गांधींनी माफी मागावी आणि नंतरच राज्यात पाऊल ठेवावं असा इशारा भाजपनं दिलाय.
उद्धव ठाकरेजींना भेटण्यापूर्वी राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल केलेल्या सर्व वक्तव्याची माफी मागावी अशी मागणी माझी आहे. महाराष्ट्रात पाय ठेवण्यापूर्वी राहुल गांधीने स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल केलेल्या वक्तव्याची माफी मागा, मगच महाराष्ट्रात पाय ठेवा.
चंद्रशेखर बावनकुळेंच्या या इशाऱ्यानंतर महाविकास आघाडीनंही जोरदार पलटवार केलाय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजप सावरकरांच्या विचारांचं पालन करत नसल्याचा पलटवार केलाय.
मागावी नंतरच महाराष्ट्रात पाऊल ठेवावं.
असं बावनकुळे म्हणतायत ना, ऐसे बावनकुळे जी का कहना है. ठीक है, आप देख लेंगे उसके बारे में क्या करना हो. वीर सावरकर का विचार एक बार पढ़ लीजिए, समझ लीजिए, और आप वीर सावरकर के कितने विचार का पालन करते हो ये भी देख लीजिए.
एकंदरीतच राहुल गांधींचा दौरा निश्चित होण्याआधीच भाजपनं दौऱ्याला विरोध सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. पण काँग्रेससह महाविकास आघाडीचे नेते राहुल गांधींच्या स्वागतासाठी सज्ज झाल्यानं या दौऱ्यावरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राहुल गांधी मुंबईला येईपर्यंत नेमकं काय काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, news eighteen Lokmat.